अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, अक्षय तृतीया आहे दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे मित्रांनो. हा हा दिवस खूप खूप शुभ मानला आहे. वर्षातून एकदा हा दिवस येत असतो मित्रांनो. या दिवशी आपण घरामध्ये जेवढी साफसफाई केली मित्रांनो तेवढी आपल्या घरात लक्ष्मी येईल मित्रांनो. आपण जेवढी निगेटिव्ह ऊर्जा कमी केली तेवढी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल मित्रांनो. आपल्याला जर वाटत असेल आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी, लक्ष्मीचे पाऊल आपल्या घरी यावे मित्रांनो, तर आपल्याला काही अशा वस्तू आहे मित्रांनो घरातून आपल्याला बाहेर काढायच्या आहे. बघा ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत. आपल्याला घरातली अतिशय साफसफाई करायची आहे आणि ह्या वस्तू ज्या आहेत मित्रांनो ते आपल्याला सर्वात आधी आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहे. बघा मित्रांनो, ह्या वस्तू कोणकोणत्या आहे हे बघा. आपल्याला जर वाटत असेल आपल्या घरी पैसा यावा, आपल्या घरी लक्ष्मी यावी, आपल्या घरी धन दौलत यावे मित्रांनो, आपल्याला जर असं वाटत असेल तर आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, अक्षय तृतीया येण्याच्या आधीच आपल्याला ह्या वस्तू बाहेर काढायच्या आहे, घरातून बाहेर काढायच्या आहे. बघा मित्रांनो, दहा मे दहा मे दिवशी आहे अक्षय तृतीया मित्रांनो. या दिवशी हा दिवस आपल्याला माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ह्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते मित्रांनो. असे केल्याने लक्ष्मी स्वच्छ, आपण घरामध्ये जेवढे स्वच्छ ठेवू मित्रांनो तेवढी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल मित्रांनो, लक्ष्मीचा वास येईल. आणि हे बघा, आपल्याला काही वस्तू बाहेर काढायच्या आहे. हे बघा, पहिली वस्तू जी आहेत मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपल्या घरामध्ये झाडू, तुटलेले जे झाडू आहे मित्रांनो, तुटलेले जे झाडू आहे मित्रांनो ते आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहे. हे बघा मित्रांनो, झाडू आपल्या घरामध्ये आणणे किंवा घरामध्ये आणणे किंवा घरामध्ये आणणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. पण काही काही तुटलेले जे झाडू आहे मित्रांनो, हे बघा, काही सुख समृद्धीचा वास असते घरामध्ये. हे आपण लक्ष्मी झाडू आणतो त्याच्यामध्ये सुख समृद्धीचा वास असतो बघा मित्रांनो. नाहीतर आपण काय म्हणतो, तुटलेले झाडू आहे ना ते घराच्या बाहेर आपल्याला अक्षय तृतीय अक्षय तृतीया येण्याच्या आधी आपल्याला हे झाडू घराबाहेर काढायचे आहे. प्रत्येक चीज, प्रत्येक सणामध्ये, प्रत्येक पूजामध्ये घरात झाडू ठेवला जातो मित्रांनो. झाडू खूप खूप शुभ आहे किंवा लक्ष्मीचे रूप पण आपण मानतो मित्रांनो. पण घरामध्ये सुख समृद्धी यावे आपल्याला जर वाटत असेल तर तुटलेले झाडू आजच्या आजच बाहेर काढून टाका मित्रांनो. कारण की आपल्या दिवस आपल्या जवळ आज आहे मित्रांनो मंगळवार, आपल्याला शुक्रवारी आहे अक्षय तृतीया. या आपल्या शुक्रवार अजून तरी आपल्या आपल्याजवळ दोन तीन दिवस आहे मित्रांनो. ह्या दोन तीन दिवसामध्ये या भंगार वस्तू ज्या आहे घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहे मित्रांनो. यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी येणार नाही, लक्ष्मीला राग येईल मित्रांनो. तुटलेली झाडू आपल्याला आजच्या आजच घराबाहेर काढून टाकायची आहे. हे बघा. आणि दुसरी जी वस्तू आहे मित्रांनो, अतिशय आपल्याला अक्षय तृतीया दिवस अतिशय शुभ मानला जातो, वर्षातून एकदाच येतो, पण ह्या दिवशी आपण अरे अनेक शुभ कार्यक्रम पण करतो मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये कोरडे रोपे आपण घरामध्ये बघा मित्रांनो, घरामध्ये आपण कुंड्यांमध्ये झाड लावलेले आहे, ते कोरडे झालेले आहे, ते झाडे सुकलेली आहे मित्रांनो, त्यांच्या त्यांची वाळलेले आहे, त्यांची संपूर्ण झाड वाळलेले आहे, पण कुंड्यांमध्ये आपण ठेवलेले आहे मित्रांनो. पण असे जे रोप आहे ते आजच्या आज आपण घराबाहेर काढून टाका, नाही तर मित्रांनो घरातून कोरडे झाड आपण ठेवले तर वास्तुदोष पण लागेल मित्रांनो. घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा प्रस पसरेल आणि वास्तुदोष सुद्धा लागेल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे हे बघा, फाटलेले फाटलेले चपला, फाटलेल्या चपल्या, बूट चप्पल आपल्याला घराबाहेर काढून ठेवायचं आहे मित्रांनो. आपण असे केले तर आपल्या घरामध्ये जर बूट चप्पल जर राहिली मित्रांनो, फाटलेले बूट चप्पल जर घरामध्ये ठेवले तर पैशाची कमतरता भासते मित्रांनो. पण अक्षय तृतीयाच्या आधी घरातून बाहेर हे फाटलेले बूट आणि चप्पल काढून टाका, यामुळे गरिबी येते बघा मित्रांनो. बूट चप्पल, फाटलेले बूट चप्पल जर आपण घरामध्ये दरवाजामध्ये आपण ठेवतो बघा मित्रांनो, पायऱ्यांवरती ठेवतो मित्रांनो, यामुळे घरामध्ये गरी घर घरामध्ये गरिबी येत असते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला अक्षय तृतीया येण्याच्या आधीच या वस्तू घराबाहेर काढायच्या आहे बघा मित्रांनो, आणि निगेटिव्ह ऊर्जा आपल्याला घराबाहेर काढायची आहे. हे बघा मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये घाणेरडे कपडे आपण ठेवलेले असतात बघा मित्रांनो, फाटलेले कपडे फाटलेले कपडे घरातून बाहेर काढून टाका मित्रांनो. असे जर केले आपल्या घरामध्ये जर हे कपडे राहिले मित्रांनो बघा, तर घरामध्ये <clears throat> आपण ते कपडे फाटलेले कपडे घाणेरडे कपडे जर आपण घरामध्ये परिधान केले किंवा घातले तर जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये दुर्दैव येईल मित्रांनो. म्हणून घरातून बाहेर हे फाटलेले कपडे आपण काढून टाका मित्रांनो. आपण म्हणतो ना, फाटलेले कपडे घातल्याने भिकार पण येते मित्रांनो. आपण जुन्या बायका आपल्याला अशा म्हणतात बघा मित्रांनो, आपल्याला हे फाटलेले कपडे आपल्याला आजच्या आजच बाहेर काढायचे आहे. जुने फाटलेले तुटलेले जे आहे आपण कपाटामध्ये ठेवून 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 म्हणजे घड्या करून करून ठेवतो मित्रांनो. पण असं करायचं नाही, आपल्याला आजच्या आजच हे कपडे बाहेर काढून टाकायचे आहे. हे बघा. त्यानंतर जे आहे मित्रांनो मित्रांनो तुटलेले घड्याळ, आपल्या आयुष्यात कधीही तुटलेले घड्याळ, बंद पडलेले घड्याळ, बंद पडलेले घड्याळ घड्याळ घरामध्ये ठेवू नये मित्रांनो. हे ठेवल्याने जीवनात अशुभ वातावरण अशुभ वातावरण येते मित्रांनो. ह्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिव अक्षय तृतीया येण्याच्या आधी मित्रांनो आपल्याला हे तुटलेले बंद पडलेले घड्याळ घराबाहेर काढून टाकायचे आहे मित्रांनो. यामुळे निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येते आणि वास्तू दोष पण लागतो मित्रांनो. आपल्याला जर वाटत असेल लक अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी आपल्याला जर वाटत असेल तर मित्रांनो हे घाणेरडे संपूर्ण वस्तू जे आहे मित्रांनो आजच्या आजच घराबाहेर काढून टाका मित्रांनो. आणि हे बघा एक शेवटची जी आहे मित्रांनो माहिती वस्तू जी आहे मित्रांनो, हे बघा तुटलेले कप, आपले टिचके कप असतात बघा, आपण कप बशामध्ये चहा जे घेतो मित्रांनो टिचलेले कप असतात, त्यांना अशा भेगा पडलेल्या अशा बशांना सुद्धा रेषा असतात, वरून असे खांडे कप म्हणतो बघा आपण त्यांना, ते कप आधीच काढून टाका मित्रांनो. ते कपही घरामध्ये आपल्याला ठेवायचे नाही. अशा कप बशा ज्या आहेत मित्रांनो, प्लास्टिकचे सामान फाटलेले तुटलेले चपलेले मित्रांनो ते पण आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाही. आणि भांडेसुद्धा आपले पिण्याचे ग्लास, वाट्या, चमचे ते सुद्धा चिरलेले आहे मित्रांनो, ते सुद्धा आपल्याला आजच्या आजच घराबाहेर काढून टाकायचे आहे मित्रांनो. आणि हा वस्तू आपल्याला अक्षय तृतीया येण्याच्या आधी घराबाहेर लवकर लवकरात लवकर बाहेर काढायचे आहे बघा मित्रांनो. घर आधी क्लीन करायचे आहे, क्लीन करून घ्यायचं आहे अक्षय तृतीया येण्याच्या आधी मित्रांनो. हे शुभ काम आपल्याला लवकर करायचं आहे मित्रांनो. हे बघा, आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला.